yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
गट नोंदणीला जाताना सोलापुरात भाजपकडून गटबाजीचे दर्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेतील भाजपच्या गट नोंदणीसाठी निवडून आलेल्या 87 नगरसेवकांपैकी 86 नगरसेवक आज 6:30 वाजता पुण्याकडे रवाना झाले. एक नगरसेविका शालन शिंदे या पोलीस कोठडीत आहेत. सिव्हिल चौकात असलेल्या Solapur शहर भाजप कार्यालयातून एकत्रितपणे सर्वांनी दोन लक्झरी बसच्या माध्यमातून जाण्याचे नियोजन केले. मात्र इथेही गटबाजीचे दर्शन झाले. अनेक नगरसेवक आपापल्या खासगी गाडीने पुण्याकडे रवाना झाले आहेत, तर काही नगरसेवक कालच पुण्यात पोहोचले. या बाबीमुळे भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर सकाळी सकाळी चांगल्या संतापल्या होत्या. आज भाजपकडून विभागीय आयुक्तांच्या समोर उपस्थित महापालिकेतील गटाची नोंदणी केली जाणार आहे. तसेच गटनेता देखील नियुक्त केले जाणार आहेत. सोमवारी महापौर आणि उपमहापौर पदासाठी नगरसेवक कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. त्यामुळे आता 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महापालिकेच्या पहिल्या सभेकडे शहराचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांची आज दुपारी होणार बैठक, तर सायंकाळी सुनेत्रा पवार घेणार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबाबत माहिती नाही, त्यांनी काय करायचं हा त्यांचा निर्णय, शरद पवार यांची प्रतिक्रिया. महापौर निवडताना सोलापुरातील भाजपमध्ये अंतर्गत वाद निर्माण होऊ नये यासाठी आज पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापुरात येणार. अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या सायंकाळी 5 वाजता निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार सर्वपक्षीय शोकसभा. भारतातील सर्वात मोठी बँक असलेल्या स्टेट बँकेच्या सोलापुरातील सर्व शाखांमध्ये चेक क्लिअरन्स झाले ठप्प. गेल्या 3 दिवसांपासून प्रॉब्लेम, सोमवारपर्यंत व्यवहार सुरळीत होण्याची अधिकाऱ्यांची माहिती.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365. हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर कालपासून सुरू झालेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचा आज महापालिका आयुक्त सचिन ओंबासे तसेच क्रेडाईच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते झाले उद्घाटन. सोलापुरातील प्रभाकर महाराज मंदिरात उद्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त रात्री होणार गुलालाचा कार्यक्रम. आज सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान होणार मृदुंग वादन. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या सोलापूरच्या गड्डा यात्रेचा झाला समारोप. होम मैदान होऊ लागले रिकामे. 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त सोलापुरातील शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाची रविवारी सायंकाळी डाळिंबी आड मैदान या ठिकाणी बोलावण्यात आली सभा. सोलापुरातील उद्या जैन सोशल ग्रुपच्या वतीने सम्राट चौकातील तेरापंथ भवन या ठिकाणी होणार गरजू व्यक्तींना कृत्रिम हात बसवण्याबाबत शिबिर. बऱ्याच महिन्यानंतर उजनी धरणातील पाणी पातळी 3% झाली कमी. 100% असलेले धरण आज 97% आले. कॅनॉलमधून शेतीसाठी 2100 क्युसेक्स वेगाने पाणी सोडणे सुरूच. अक्कलकोट, जिल्हा Solapur येथून शालेय सहलीसाठी आलेल्या मुलींना अन्नातून झाली विषबाधा. या मुली कोल्हापूर दर्शन सहलीवर आल्या असताना त्यांना त्रास होऊ लागल्याने कोल्हापुरातील रुग्णालयात आणण्यात आले. पोलिसांकडून पुढील तपास सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच मांडणार यंदाचं बजेट. 6 मार्चला अर्थसंकल्प मांडणार. सुनेत्राताई उपमुख्यमंत्री तर पार्थ पवारांची राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
राष्ट्रवादीचा विधिमंडळ नेता आज निवडला जाणार. दुपारी 2 वाजता होणार बैठक.
सांगलीत कृष्णामाई महोत्सवाचे आयोजन. कृष्णामाई आणि गंगामाईची महाआरती, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. पुणे जिल्हा परिषदेचा गट आणि गणांसाठी उमेदवारांची निश्चिती झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून 3605 कंट्रोल युनिटचा केंद्रावर वापर केला जाणार. नामदेव टिळेकर, उपजिल्हाधिकारी, निवडणूक यंत्र व्यवस्थापन कक्ष यांची माहिती. लाडक्या बहिणींची पडताळणी खोळंबणार. अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा सर्वे करण्यास नकार, लाभही थांबण्याची शक्यता. Maharashtra त वृद्धाश्रमात राहणाऱ्यांची वाढती संख्या. राज्यात 700 वृद्धाश्रम, 65% महिला, 40% पुरुषांचा समावेश.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at 10,99,000. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact 9804 184184. Kia, moment that inspires.
नव्या आधार ॲपमध्ये वय पडताळणीची सुविधा. वापरकर्त्यांना आपले वय तपासण्यास मदत व्हावी म्हणून डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण कायद्यानुसार नव्या ॲपच्या सहाय्याने आता वयाची पडताळणी करता येणार. सोन्याच्या आणि चांदीच्या भावात घसरगुंडी. दिवसभरात सोने 14,000 तर चांदी 20,000 रुपयांनी स्वस्त. नवा महिना, नवे बदल. इन्कम टॅक्सपासून बँकिंग पर्यंत बदल. यामध्ये पॅन, आधार लिंकिंग, नवीन बँक खाते नियम, UPI व्यवहार, क्रेडिट स्कोअर आणि आठवा वेतन आयोग यांसारख्या 10 प्रमुख बदलांचा समावेश. मुक्त व्यापार करारात भारताचा पुढाकार. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची माहिती. 4 वर्षात केले महत्त्वाचे 8 करार. भारत न्यूझीलंड T20 मालिकेतील आज अखेरची लढत. 5 सामन्यांच्या मालिकेत भारताने पहिले 3 सामने खिशात टाकले. आजचा सामना जिंकण्याच्या तयारीत टीम इंडिया.
येस news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.